नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण गणिताच्या पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, त्याचं नाव अपूर्णांकांचा गुणाकार. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचंय? नाव टाकायचं आहे अपूर्णांकांचा गुणाकार. अपूर्णांकांचा गुणाकार भरपूरशा विद्यार्थ्यांना दिसायला खूप कठीण वाटतो, पण काही क्षणात तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. अगोदर तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार, नंतर तुम्ही ते कशा प्रकारे काही क्षणात सोडवू शकता ते सुद्धा सांगणार. ठीक आहे, बघून घ्या. ह्या टॉपिक अतिशय महत्वाचा आहे आणि भरपूरसे विद्यार्थी प्रश्न पाहिल्यानंतरच घाबरतात. घाबरू नका बिलकुल सुद्धा, तुम्ही काही क्षणात यांचं उत्तर सोडवू शकता. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. त्यांच्याकडे नोट्स आहे, नोट्समध्ये हे सर्व प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. त्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना कळत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा आणि नीट समजून घ्या. पहिलं उदाहरण आहे, थोडा वेळ लागेल, नंतर आपण पटापट पुढील प्रश्नांची सुरुवात करूया. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न, पहिला प्रश्न काय दिला मित्रांनो, पटकन मांडून घेऊया. प्रश्न आहे की एक छेद सहा गुणिला तीस गुणिला एक छेद सहा गुणिला बेचाळीस परत चार छेद सहा, अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवर. त्याचं उत्तर कशा प्रकारे सोडवू शकता नीट समजून घ्यायचं अगोदर स्टेप बाय स्टेप, नंतर तुम्ही काही क्षणात सोडवू शकता. बघा, तुमच्या इथं खोडाखाडी केली तर तुम्हाला कळणार नाही, म्हणून पुन्हा एकदा स्टेप मांडतो. ठीक आहे, बघा प्रश्न आहे की एक छेद सहा गुणिला तीस गुणिला एक छेद सहा गुणिला बेचाळीस परत गुणाकार चार छेद सहा. हे आहे आपली ही स्टेप. नीट समजून घ्या कशा प्रकारे प्रश्न द्यायचा. छेदाला ज्या ज्या संख्येने तुम्ही भागाकार किंवा गुणाकार करणार आहोत त्या संख्येला अंशाला सुद्धा करायचंय. नीट समजा. बघा, सहा एक सहा, कळलं? सहा एक सहा, सहा पंचे तीस. इथपर्यंत कळलं? सहा एक सहा, सहा पंचे तीस. त्याचप्रमाणे सहा एक सहा, सहा सात छत्तीस आणि सहा साते बेचाळीस. म्हणजे सहाला जर सात वेळेस गुणलं तर बेचाळीस उत्तर येईल. म्हणजेच याला सुद्धा खोडायचं आणि इथे सात लिहायचे. इथपर्यंत कळालं तुम्हाला? सहा एक सहा, सहा पंचे तीस, सहा एक सहा, सहा साते बेचाळीस. त्याचप्रमाणे हे सुद्धा करायचं. कसं? बे दुने, बे दुने, बे दुने म्हणजे दोनने याला गुणायचं, म्हणजे बे दुने चार आणि बेत्रिक सहा. स्पीडमध्ये नाही सोडवते, धीरे धीरे समजवतोय, नीट समजून घ्या. दोनने भाग द्यायचा, सहाने याला भाग जाईल का? चारना नाही जाणार. चारने सहाला जाईल का? नाही जाणार. पण दोनाच्या पाड्यामध्ये चार सुद्धा येतात आणि सहा सुद्धा येतात. नीट एकदम बेसिकून बेसिक माहिती सांगतो, नीट समजून घ्या. तुम्ही सर्वजण नवीन आहात, कळालं?
चार दोनच्या पाड्यामध्ये चार सुद्धा येतात आणि सहा सुद्धा येतात, म्हणजे बे एक बे, बे दुने, बे दुने चार आणि बेत्रिक सहा. कळालं इथपर्यंत? व्हेरी गुड, खूप छान. आता बघा काय उरलेलं आहे, नीट मांडणी करून घेऊ आपण पुन्हा खाली. सहा सहा हे गेलेले म्हणजे एक छेद एक उरलेला आहे. ठीक आहे, हे काही मांडलं नाही तरी जमतं. त्यानंतर काय उरलं मित्रांनो, हे पाच उरलेले आहे. त्यानंतर एक छेद एक हे मांडणी नाही केली तरी जमतं, तरी तुम्हाला समजून देतो, पहिलं उदाहरण आहे. त्यानंतर मित्रांनो सात उरलेले आहे आणि परत दोन छेद तीन म्हणजेच काय दोन छेद तीन, एवढं सगळं तुमच्या समोर उरलेलं आहे. आता काय मित्रांनो, एक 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 नाही मांडला तरी चालतो. मग पाच गुणीला सात करायचं, किती होणार, साता पाचा पस्तीस आणि पस्तीस गुणीला दोन म्हणजेच काय, आता हे एक एक मांडले नाही तरी चालता, म्हणजे मुख्य स्टेप मांडतो खाली डायरेक्ट. आता पाच गुणीला सात गुणीला दोन भागीला तीन, फक्त एवढीच मांडणी उरलेली आहे वरची. इथपर्यंत कळालं. त्यानंतर यांचा गुणाकार करून घ्या मित्रांनो, किती होणार, साता पाचा पस्तीस म्हणजे पाचला सात वेळेस गुणलं तर पस्तीस उत्तर येतं. ठीक आहे, आणि पस्तीस गुणीला परत सात, सॉरी पस्तीस गुणीला परत दोन म्हणजे पस्तीस दुने सत्तर. इथपर्यंत कळालं. इथं येणार मित्रांनो आता उत्तर सत्तर छेद तीन, सत्तर छेद तीन उरलं, हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, सत्तर छेद तीन. जर वरच्या सत्तरला जर तीनने भाग गेला असता तर आपण ही संख्या अजून लहान केली असती, पण सत्तरला तीनने भाग जाऊ शकत नाही, म्हणून याचं उत्तर काय येणार मित्रांनो, सत्तर छेद तीन, किंवा उदाहरणामध्ये तुम्हाला सत्तर ऑब्लिक तीन असं सुद्धा मांडणी येते. म्हणजे प्रश्न नीट वाचायचा, ऑप्शन नीट वाचायचा आणि त्याचं योग्य उत्तर नीट द्यायचं. आता काही विद्यार्थी म्हणतील सर पोलीस भरतीला इतका वेळ नसतो आमच्याकडे, मी किती एवढा वेळ कसं काय सोडवणार, एवढा वेळ देऊ शकत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला युट्यूब आणि इंस्टाग्राम मध्ये काहीही शॉर्टकट पद्धत सांगतील, पण प्रत्येकच शॉर्टकट पद्धत प्रत्येकच उदाहरणाला कामात पडणार नाही, म्हणून ही मांडणी तुम्हाला जमलीच पाहिजे. आणि ज्यांना वाटत असेल की भरपूर वेळ लागतोय, तुम्ही आता सुरुवात आहे तुमची, शिकत आहात, म्हणून तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप शिकणं आवश्यक आहे. जसं जसं तुम्ही स्टेप बाय स्टेप शिकणार तसं तसं तुम्ही किती क्षणात याचं उत्तर काढू शकता. बघा हे असं असणार तुमचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. ठीक आहे, प्रश्न कुठे मांडू, इथे इथे मांडतो मी, बाजूला सरकतो, पण नीट समजून घ्या अगोदर. प्रश्न मांडणार, प्रश्न असणार तुमचा इथे एक छेद सहा गुणिला तीस गुणिला एक छेद सहा गुणिला बेचाळीस आणि परत गुणिला चार छेद सहा असा प्रश्न असणार तुमच्याकडे ऑलरेडी. तिथे तुम्ही इथल्या इथे त्याला भाग देऊ शकतात. जर केव्हा पण जेव्हा तुमची प्रॅक्टिस झालेली असेल, कसं भाग देऊ शकता बघा, सहा पंचे तीस, सहा सात बेचाळीस, हे झालं इतके बे दुने चार बेत्रिक सहा, पाच साता पस्तीस आणि सत्तर, सत्तर छेद तीन.
काही क्षणात निघलं का नाही? काही क्षणात निघलंय, एक मिनिट सुद्धा लागला नाही. तीस सेकंदापेक्षा कमी वेळामध्ये हे उत्तर काढू शकतो तुम्ही, दहा सेकंदामध्ये सुद्धा. पण कधी काढू शकता मित्रांनो? जेव्हा तुम्हाला ही स्टेप बाय स्टेप मांडणी असेल, तुमचं हे सर्व तुमच्या स्क्रीनवरती असेल, म्हणजे तुमच्या पेपरमध्ये असेल, एवढी सगळी मांडणी करायची गरज पडणारच नाही. पडेल का? तुम्ही इथल्या इथं त्याला भाग देऊ शकता, जसं की मी इथं देऊन दाखवलं तुम्हाला. पण कधी देऊ शकता मित्रांनो? जेव्हा तुमची ही सर्व काही स्टेप माहीत असेल तुम्हाला. बेसिकून बेसिक माहिती कोणी शिकवणार नाही तुम्हाला, शॉर्टकट पद्धत काही सांगणार, कुठल्या कुठे याला भाग द्या त्याला भाग द्या, पण प्रत्येकच उदाहरण त्या प्रकारे तुमच्या शॉर्टकट पद्धतीने सोडवल्या जाणार नाही. ही गोष्ट समजून घ्यायची नीट. कळालं तुम्हाला? आता ह्या पद्धतीमध्ये तुम्ही कोणतंही गणित सोडवा, तुमच्याकडे असणाऱ्या पुस्तकातून सोडवा किंवा आपल्या नोट्स मधून सोडवा, तुम्हाला ह्या प्रत्येक उदाहरणं सोडवल्या जातील, म्हणजे येतीलच. जशी जशी तुमची स्पीड वाढेल तसं तसं तुमचं ही स्टेप कमी होईल, ही स्टेप कमी होईल, ही स्टेप कमी होईल आणि काही क्षणात तुम्ही उत्तर काढणार. पण कधी? जेव्हा तुमची प्रॅक्टिस असेल, जेव्हा तुम्ही उत्तर सोडवायला सुरुवात करणार त्या टायमाला तुम्ही हे सर्व उत्तर सोडवू शकता. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आले आणि त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हेरी गुड ज्यांनी ऑप्शन क्रमांक बी दिला याचं उत्तर. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होतं, कळालं ना? ऑप्शन क्रमांक बी सर्वांचं योग्य उत्तर आलं. ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स होते त्यांनी किती पटकन उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून होती की तुम्ही योग्य उत्तर देणार. आणि ज्यांच्याकडे नोट्स नसेल त्यांनी पटकन नोट्स घ्या, त्यांना माहिती आहे हे सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी आहे त्यामध्ये. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. चला तर मग वेळ न घालवता बघूयात कोणता पुढचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो, बघा पटकन बघा, प्रश्न बघा, ऑप्शन नीट बघा आणि त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो, मी मांडतो. ज्यांना येत असेल, ज्यांना उत्तर सोडवता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना जमत नसेल, ज्यांना समजून घ्यायचं असेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी त्यांना स्टेप बाय स्टेप पुन्हा एकदा सोडून दाखवतो. बघा प्रश्न काय दिला मित्रांनो, प्रश्न आहे दोन छेद सात गुणिला पस्तीस परत गुणिला तीन छेद आठ आणि परत गुणिला चाळीस आणि परत एक छेद सहा. ठीक आहे, एक छेद सहा तुमची परत मांडणी पूर्ण झालेली आहे. कळालं मित्रांनो, तुमची मांडणी पूर्ण झालेली आहे. इथे तुमची मांडणी पूर्ण. या प्रकारचा प्रश्न आहे, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट सोडवा. या प्रकारचे प्रश्न काही क्षणात कसं सोडवू शकता नीट समजून घ्या अगोदर स्टेप बाय स्टेप. तुमच्याकडे नसतील तरी तुम्ही मागील प्रश्न सोडवला असेल त्यानुसार स्टेप बाय स्टेप सोडवा. बघा प्रश्न पुन्हा एकदा मांडून देतो तुम्हाला. दोन छेद दोन छेद सात परत पस्तीस परत तीन छेद आठ गुणिला चाळीस गुणिला एक छेद सहा. झालं इथपर्यंत. आता पटापट भाग द्यायचा, जास्त काही समजावून सांगण्याची गरज नाही. तुम्हाला मागील उदाहरण स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. कसं देणार? सात एक सात, साता पाचा पस्तीस, कळालं? आठा एक आठा, आठा पंचे चाळीस, कळालं? इथपर्यंत कळालं. त्यानंतर इथं बघा, इथे किती आहे? दोन आहे. बे एक बे, बेत्रिक सहा, कळालं मित्रांनो इथपर्यंत? ज्यांना कळालं नसेल त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो. हे सहा मांडत नाही वाटलं तर हे सहा जसे तसे राहू देतो आणि हे दोनला सुद्धा भाग देत नाही, दोन सुद्धा जसे तसे ठेवतो, कारण काही विद्यार्थी नवीन आहेत आणि आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, आपल्याला तुम्हाला सर्वांना पुढे घेऊन जाणार आहे मित्रांनो आणि या वर्षी तुम्हाला सर्वांना सक्सेस करणार आहे. नीट समजून घ्या. इथपर्यंत तुम्हाला कळालं ना? साताने पाचला भाग दिला, साता पाचा पस्तीस, आठाने याला भाग दिला, पाच उरले आता पंचेचाळीस. किती उरले आता खाली? इथं आहे दोन जसे तसे खाली आले, परत हे पाच, परत हे तीन, परत हे पाच, एक मांडायची गरज नाही. ठीक आहे. भागीला काय उरले? हे भागीला सहा उरलेले आहे. ठीक आहे. आता तुम्ही याने याने भाग देऊ शकता. कसा भाग देणार? तीन एक तीन, कळालं? तीन दुने सहा, परत बे एक बे, बे एक बे, झालं इथपर्यंत. उरले किती? पाच आणि पाच, हे दोनच पाच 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 उरले, म्हणजेच काय पाच पंचवीस उत्तर येईल त्याचं तुम्हाला तर माहिती आहे. पाच गुणिला पाच बरोबर पंचवीस. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक बी पंचवीस. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. येथे भागीला बिगीला काही नाही आहे, इथं भागीला काहीच नाही आहे, लक्षात ठेवायचं. ऑप्शन मध्ये तुम्हाला येणार भागीला दोन चार पाच सहा कितीही येणार, पण नीट प्रश्न सोडवायचा. कळालं ना तुम्हाला किती पद्धतीमध्ये आपण सोडवला प्रश्न? ज्यांना जमलं नसेल त्यांनी नीट समजून घ्यायचं. तुमच्यासाठी परत परत स्टेप मांडलेली आहे का? कारण आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, तुम्हाला सर्वांना पुढे जायचं. नीट बघा, ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल लॉंग कट आहे, शॉर्टकट मध्ये सांगा, नीट बघा. पुन्हा एकदा हे मांडून घेऊ आपण जसे तसं. कसं मांडणार? दोन छेद सात गुणिला पस्तीस, परत तीन छेद आठ गुणिला चाळीस गुणिला एक छेद सहा, बरोबर? हे जसं तसं उदाहरण आहे. जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तसं तुम्ही इथल्या इथं भाग देणार. कसं भाग देणार बघा, साता पाचा पस्तीस, तीन एक तीन, तीन दोने सहा, आठा पंचे चाळीस, दोन कट दोन कट, पाचा पाचा पंचवीस, फिनिश. झालं ना? काही सेकंद लागलं, काही सेकंद लागले फक्त, काही सेकंद. पण कधी तुम्ही हे उदाहरण सोडू शकता जेव्हा तुमची प्रॅक्टिस झालेली असेल मित्रांनो. अशाच प्रकारचे कित्येक उदाहरण आपल्या गणिताच्या नोट्समध्ये सुद्धा दिलेले आहे, जे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरतील. स्टेप बाय स्टेप मांडणी आहे, पण तुम्हाला प्रॅक्टिस करण्याकरता जास्तीत जास्त उदाहरण दिलेले आहे या टॉपिकवर. केव्हा तुम्ही सोडवू शकता जेव्हा तुमची प्रॅक्टिस झालेली असेल मित्रांनो. कोणी शॉर्टकट पद्धत नाही, तर शॉर्टकट पद्धत अशीच तयार होते, पण तुम्हाला फक्त लोक शॉर्टकट सांगतात. पण जर कोणता प्रश्न आला तर तुम्हाला ही स्टेप सुद्धा माहिती पाहिजे, तेव्हा तुम्ही ही स्टेप सोडवू शकता. आणि ही स्टेप याच्यातूनच निर्माण झालेली असते, पण तुम्हाला शॉर्टकट पद्धत सोडवायची सवय पडली मित्रांनो. प्रत्येक उदाहरण शॉर्टकट पद्धतीने सोडवलं जात नाही, पण तुम्हाला ही स्टेप माहित असली तर तुम्ही कोणतंही उदाहरण काही क्षणात सोडू शकता. सोडवलं ना, काही सेकंद लागला, फक्त काही सेकंदात सोडवलं मित्रांनो. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा हे उदाहरण सोडवलं. दिसायला किती कठीण वाटतं ते उदाहरण, पण काही क्षणात तुम्ही सोडवतात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर आले तुमचे. ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक बी दिला, व्हेरी गुड, तुम्ही सर्व जणांना व्हेरी गुड, खूप छान प्रकारे अभ्यास करता तुम्ही.
खूप छान प्रकारे अभ्यास करता. बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, त्याचं उत्तर काय असणार आहे चेक करा. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट सोडवा आणि ज्यांच्याकडे नोट्स नसतील त्यांनी सुद्धा समजून घेतलेलं आहे कशा प्रकारे याचं उदाहरण सोडवलं जातं, त्यांनी सुद्धा ते पटापट सोडवा. ठीक आहे, बघा प्रश्न काय आहे, मी मांडणी करतो तोपर्यंत तुम्ही सुद्धा सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर द्या. काय प्रश्न आहे? प्रश्न थोडासा कठीण वाटत आहे पण सोपा आहे. बघूयात काय प्रश्न आहे. प्रश्न आहे की अकरा छेद तीन सॉरी तेहतीस परत गुणिला एकशे पंचवीस छेद पंचवीस परत गुणिला शंभर छेद चार आणि परत गुणिला दोनशे. दिसायला खूप कठीण आहे, दिसायला कठीण आहे ना, पण काही क्षणात तुम्ही त्याच स्टेपनुसार जे मागे शिकवलं त्यानुसारच तुम्ही हे उदाहरण सुद्धा सोडवू शकता. बघा ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे अभ्यास झाले, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांनी अभ्यास केला नाही, ज्यांना समजून घ्यायचं नाही समजून घ्या, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुन्हा सोडवून दाखवतो. आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, तर तुम्हाला सर्वांना या वर्षी महाराष्ट्र पोलीस बनवून दाखवेल. फक्त तुम्ही दररोजचा अभ्यास करत राहा. तुमच्याकडे नोट्स आहे ना, त्याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे, अभ्यास करत राहा कंटिन्यू, स्टेप बाय स्टेप मांडणी आहे त्यामध्ये. बघा कशा प्रकारे सोडवलं जातं. मांडणी करतो पुन्हा एकदा. अकरा छेद तेहतीस गुणिला एकशे पंचवीस भागीला पंचवीस गुणिला शंभर भागीला चार गुणिला दोनशे. कळालं इथपर्यंत? कशा प्रकारे भाग देतात तुम्हाला माहिती आहे. परत भाग देऊ आपण. अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस, अकराने तीन वेळेस गुणलं तर तेहतीस उत्तर येतं. ठीक आहे. त्यानंतर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, म्हणजे पंचवीस गुणिला पाच म्हणजे पंचवीसचे पाच पाचची बेरीज केली किंवा पंचवीसला पाच वेळेस गुणलं एकशे पंचवीस उत्तर येतं. कळालं? त्यानंतर चार एक चार, ठीक आहे, आणि चारा पंचे वीस. कळालं इथपर्यंत? तुम्ही इकडे सुद्धा भाग देऊ शकता किंवा इथे सुद्धा भाग देऊ शकता, कुठेही भाग द्या, सारखंच असणार ते. ठीक आहे. चार एका चार, चार पंचे वीस. हे सर्व मांडणी झालेली आहे. आता ही जेवढी संख्या उरली ती खाली मांडून घेऊ आपण. तुम्ही इथल्या इथं सुद्धा भाग देऊ शकता, पण काही विद्यार्थी नवीन आहे, तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून खाली मांडणी करतो. ओके, बघा काय उरलं आता वरती. वरती आहे पाच गुणिला हे शंभर आणि हे पन्नास. एक असेल तर लिहायची गरज नाही. आणि भागीला काय उरलेले मित्रांनो, एक आहे, एक लिहायची गरज नाही, तीन उरलेले. ठीक आहे, तीन. इथपर्यंत कळालं. आता यांचा गुणाकार करून घ्या मित्रांनो. गुणाकार किती सोपा आहे, काय पाच गुणिला पाच करा. पाच गुणिला पाच किती होता, पंचवीस. हे लिहिले आपण पंचवीस. हे शून्य जसे तसे मांडणी करा आणि हे दोन शून्यांची जसे तसे मांडणी करा.
भागीला हे तीन लिहून टाका. हेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. काय? पंचवीस हजार भागीला तीन याचं योग्य उत्तर असणार आहे पंचवीस हजार भागीला तीन, ऑप्शन क्रमांक डी. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, बघा का उत्तर दिले त्यांनी, त्यांनी यावर प्रॅक्टिस केलेली, त्यांना माहिती मागील टॉपिक हा होता तर पुढील टॉपिक हाच असणार आहे. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुम्ही सर्वांचं योग्य उत्तर येईल मित्रांनो, सर्वांचं. या उदाहरणांमध्ये दिसायला किती कठीण वाटत होता, काही क्षणात तुम्ही सोडवू शकले, काही क्षणात, काही वेळ लागला नाही. दिसायला जरी कठीण असलं तरी तुम्ही काही क्षणात देऊ शकता. आणि जे विद्यार्थी म्हणत असतील पुन्हा एकदा की सर हे कठीण आहे, म्हणजे जास्त वेळ लागतोय, एवढा वेळ परीक्षेला नसतो, बघा काही क्षणात तुम्ही कसं सोडवू शकता. त्याच पद्धतीत कसं लिहा, अकरा छेद तेहतीस गुणिला एकशे पंचवीस भागीला पंचवीस गुणिला शंभर भागीला चार गुणिला दोनशे. कळालं? द्या अकरा, इथं तीन येणार, अकरा एक अकरा तीन पंचवीस पाचा, बरोबर, चारा पंचे फिनिश, पाचा पाचा पंचवीस, हे दोन तीन तीन शून्य इकडे आले आणि हे तीन जसं खाली आले, फिनिश. काही क्षणात, काही क्षण लागतो फक्त मित्रांनो, काही क्षणात तुम्ही सोडवू शकता. तीस सेकंद तरी लागतंय का याला? ही मांडणी वरती असते, तुम्हाला फक्त वरच्या वरती भाग द्यायचा परीक्षेमध्ये, पेपर होती, संपला विषय. पण कधी तुम्ही सोडवू शकता मित्रांनो, तुमची प्रॅक्टिस झालेली असेल. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी प्रॅक्टिस करा, भरपूरसे उदाहरण आहे, सर्व उदाहरण यामध्ये आहे, तुम्ही फक्त प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस करणार तेव्हा तुमचे आपोआप प्रश्नांचे उत्तर सोडवले जाणार, तुमचं गणित पक्क होईल. दिसायला जरी कठीण असले तरी काही क्षणात तुम्ही सोडवताय ना. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले ना, व्हेरी गुड मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी. का उत्तर दिले तुम्ही? कारण तुम्ही अभ्यास केलेला आहे. जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुमचं काहीच होऊ शकत नाही. आणि तुम्हाला अडचणी आले काही तर आमचं हेल्पलाईन नंबर चोवीस तास तुमच्या सेवेसाठी अवेलेबल आहे. चोवीस तास कधीही कॉल करा, कधीही कॉल करा, तुम्हाला हे उदाहरण सोडवता जमतील. ठीक आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास चालू आहे तुमच्या सर्वांचा. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो, व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, बघा त्याचं योग्य उत्तर काय आहे. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न बघा, प्रश्न थोडासा कठीण वाटतोय पण काही क्षणात तुम्ही सोडू शकता. बघा प्रश्नाची मांडणी करतो. आता प्रत्येकाने ज्यांना जमत नव्हतं त्यांनी सुद्धा प्रयत्न करा आणि पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि ज्यांना वाटत असेल नाही मी तरीही समजून घेईल, त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सर्वांना शिकवणार आहे. ठीक आहे, बघूयात प्रश्न काय होता. प्रश्नाची मांडणी करून घेऊ अगोदर. प्रश्न मांडा, अकरा छेद साठ परत गुणिला तीस परत गुणिला तीन, तीन छेद सात आणि गुणिला एक छेद तीन बरोबर काय. ठीक आहे, प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, प्रश्न इथे सुद्धा मांडलेला आहे. ज्यांना समजत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. बघा प्रश्न पूर्ण मांडतो. अकरा छेद साठ गुणिला तीस गुणिला तीन छेद सात गुणिला एक छेद तीन. ठीक आहे, भाग द्या आता पटापट. भाग द्यायचा नेहमीप्रमाणे आपला भाग द्यायचा आहे. भाग द्या, काय भाग देणार? अकरा सॉरी अकरा छेद सहासष्ट आहे, अकरा छेद सहासष्ट. ठीक आहे, अकरा छेद सहासष्ट, अकरा एक अकरा, अकरा सक सहासष्ट. ठीक आहे, सहा पंचे सहा एक सहा, सहा पंचे तीस. ठीक आहे, तीन कट तीन कट, कळालं? हे तीन गेले, हे तीन गेले, अकरा एक अकरा, अकरा सक सहासष्ट, सहा पंचे तीस. किती उरले मित्रांनो? फक्त ही आणि ही संख्या उरलेली आहे, म्हणजे पाच छेद सात फक्त उरलेले आहे आणि त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी असणार आहे. सी याचं योग्य उत्तर होतं. काही क्षणात बघा, जास्त मांडणी पण करायची गरज पडली नाही. जसं जसं तुम्हाला शिकत गेले तसे तसे पुढच्या स्टेप तुमच्या कमी होत गेल्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खरंच खूप छान उत्तर दिले मित्रांनो. आणि दिसायला किती कठीण वाटतो हा टॉपिक, पण किती सोप्या पद्धतीने सोडवला गेला. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला मिळणार आहे काही क्षणात. म्हणून खूप चांगल्या प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय होतं? ऑप्शन क्रमांक सी, पाच छेद सात. खूप छान उत्तर दिले. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे तुम्ही बघा, काही विद्यार्थी प्रश्न आला का नाही आला या प्रश्नाचे योग्य उत्तर देतात. का देतात? कारण त्यांच्याकडे नोट्स आहे. या सर्व काही नोट्स आपल्या संपूर्ण टीमने स्वतःच्या अभ्यासाने, एकावन्न जणांची टीम आहे आपली, एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स तयार केलेल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. या नोट्समध्ये सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेला आहे. तुमच्याकडे गणितासाठी कोणतंही पुस्तक असो त्या पुस्तकाचा सुद्धा अभ्यास केला आणि बाजारामध्ये तेच एक पुस्तक आहे का, सर्व पुस्तक गणितासाठी कित्येक पुस्तक अवेलेबल आहे बाजारात, त्या सर्व पुस्तकांचा अभ्यास केला आपल्या एकावन्न जणांच्या टीमने. त्यानंतर स्वतःच्या मर्जीने स्वतःच्या भाषेमध्ये नैसर्गिक स्टेप, म्हणजे तुम्हाला पुस्तकामध्ये लॉंग कट भेटणार, पण याच्यामध्ये लॉंग कट पण शिकवला जातो, शॉर्टकट पण शिकवला जातो आणि तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारे. या नोट्स काही साध्या सुध्या नोट्स नाही, एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून अभ्यास करून या सर्व नोट्स बनवल्या आहे. तुम्ही मराठी व्याकरणाची नोट्स दिली तर तुम्हाला मराठी व्याकरणासाठी कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही, सर्व काही या नोट्समध्ये अवेलेबल आहे. सर्व नोट्स जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त त्याचा अभ्यास आहे. कळालं? सर्व नोट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे.
तुम्ही यशस्वी होऊ शकता. स्मार्ट प्रकारे अभ्यास करा, मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. जास्त दिवस नाहीये पोलीस भरतीला, काही क्षणात तुमचा अभ्यास करून जाईल, काही दिवसातच. पाच पाच वर्ष अभ्यास करायची गरज नाही, तर दहा वर्षांची मेहनत सुद्धा तुम्ही काही दिवसात कव्हर करू शकता. कळालं मित्रांनो? आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. लाल कलरचं बटन दिसतंय, त्या लाल कलरचं बटनावर क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या हा या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करा, तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती या टॉपिकवर. त्या स्पेशल ग्रुपमध्ये शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका तयार केलेली आपल्या टीमने. तयार आहे ना? शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, भूमिती, चालू घडामोडी सर्व काही ऍड आहे. आता लेक्चर झाल्यानंतर लगेच शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. शंभर मार्कांचा पेपर सोडवायचा ना, सर्वांनी सोडवायचा, ठीक आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.